तर मित्रांनो, ही वस्तू तुम्ही इथे पहा. आता ही जी वस्तू आहे ना फुल हेवी साईज, ज्यांची हेवी बॉडी असते त्यांच्यासाठी ही वस्तू इथे अवेलेबल आहे. हे पहा, इथे जो आहे ना नेट वापरण्यात आलेला आहे. ही वस्तू जी इथे मिळते ना, याच्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे डिफरन्स मिळतोय. हा पहा, याचा कपड्याची जर मी गोष्ट करू तर याचा कपडा याच्यापेक्षा तुम्हाला हेवी मिळतो. म्हणजे तुम्हाला दरेक प्रकारचा कपडा मिळेल, दरेक दरेक प्रकारची साईज या ठिकाणी मिळत असते. अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला sarees, kurtis, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, men's wear, kids wear, lehenga, nightie आणि अशा खूप सगळ्या वस्तू होलसेलमध्ये मिळत असतात. म्हणून बिझनेस सुरू करायचा आहे तर तुम्ही आमच्याशी जोडून करू शकता. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूपच सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचं करिअर करिअर घडवायचं असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण की तुम्हाला असेच व्हिडिओ रेग्युलर भेटत असतात. आणि मेन जो प्लस पॉईंट तुम्हाला असतो ना तो म्हणजे की व्हिडिओजमध्ये जे तुम्हाला टिप्स अँड ट्रिक्स भेटतात तुमच्या बिझनेस ग्रो करण्यासाठी ते खूप इम्पॉर्टंट असतात. म्हणून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच नोटिफिकेशन बेल आहे ना त्यालाही दाबायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पर्टिक्युलर काय घेऊन आलेली आहे, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आमच्याजवळ जे लेडीज अंडरगार्मेंट्सचे कलेक्शन आहे ना ते. आता ही एक अशी वस्तू आहे ना, चला अजून आपण गप्पा तर खूप मारूया. सगळ्यात पहिले आपण प्रोडक्ट पाहून, प्रोडक्ट पाहता पाहता आपण गप्पे मारूया. तर पहिली वस्तू जी मी तुम्हाला दाखवत आहे ना ती आहे इनर. आता इनर जी आहे ना, ज्याला स्लीप ही म्हणतात आपल्या देशी भाषेमध्ये, ही स्लीप किंवा इनर. आता तुम्ही या पर्टिक्युलर वस्तूची पाहाल ना किंमत, कपडा तर एकदम सॉफ्ट तुम्हाला कपडा मिळत आहे आणि पूर्ण हा तुम्हाला सेट मिळतो मित्रांनो. सेट वाईज तुम्हाला वस्तू मिळतात. तर तुम्हाला इथे समजेल, हे पहा, Z N G Kareena sleep, या स्लीप म्हणतात. दहा पीसेसचा सेट आहे आणि साईज आहे ऐंशी. हां, ऐंशी ही साईज आहे. अशा वेगवेगळ्या साईजच्या वस्तू तुम्हाला ह्या पर्टिक्युलर याच्यामध्ये मिळतील. जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची व्हरायटी, आणि ती म्हणजे ही स्लीपमध्येही अजून कलर चार्टवाली. आता पर्टिक्युलर आपण जी पाहिली ना त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे सेम कलर्स होते, पण आता ही जी वस्तू आहे ना यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स मिळत आहेत. पहा, छान असे सर्व रनिंग कलर्स आहेत. आणि याच्या कोडची जर मी गोष्ट करू मित्रांनो तर वस्तू एकदम सेम आहे, कोड सेम आहे, पण याच्यामध्ये डिफरन्स काय आहे की तुम्हाला यामध्ये कलर ऑप्शन आहेत. म्हणजे तुम्हाला सेम कलरमध्ये वस्ती वस्तू हवी असेल तरीही मिळेल आणि डिफरंट कलरमध्ये हवी असेल तरीही मिळेल. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची व्हेरायटी. मित्रांनो, याच्या जर मी नावाची गोष्ट करू म्हणजे कोडची गोष्ट करू तर ए के डब्ल्यू रिया सहा पीसेसचा हा सेट मिळतोय आणि याची साईज पण तुम्हाला ऐंशी मिळते. आता जसं की मी सांगितलं यामध्ये तुम्हाला कलर वगैरे मिळतील. ही एक वस्तू आहे जी तुम्हाला मी ते खोलून दाखवत आहे. ही पण छान अशी इनर पॅटर्न आहे. आणि जर तुम्हाला छान असा जो डेली वेअर वस्तू आहे ना आता ही पण तुम्हाला इनरचीच पॅकेट मिळत आहे, पण यामध्येही तुम्हाला डिफरन्स आहे कपडा आणि त्याची क्वालिटी. तुम्हाला दरेक प्रकारची वस्तू व्हेरायटीमध्ये मिळेल. म्हणजे ही तर मी तुम्हाला ओनली काही सॅम्पल्स व्हिडिओमध्ये दाखवत आहे, पण याशिवाय बऱ्याच काही वस्तू तुम्हाला मिळत असतात. तर चला पाहूया. आता ही जी वस्तू आहे ना तुम्हाला थोडी लॉंगमध्ये मिळेल आणि थोडी फॅन्सी मिळेल. जसं की हा पहा, ही फॅन्सी वस्तू मिळते. आता त्याचा जो नेक एरिया आहे ना त्यामध्ये तुम्ही पहा तोही एकदम छान तुम्हाला इथे मिळतोय. आणि याच्या कलर्सची मी गोष्ट करू तर one two three and four, म्हणजे हा पर्टिक्युलर जर तुम्हाला सहा पीसेसचा सेट मिळत आहे ना तर त्यामध्ये तुम्हाला तीन कलर दिले जातील, म्हणजे दोन कलर सेम मिळतील. ही पण एक व्हेरायटी असते, कारण की कस्टमर खूप सगळे असे असतात ज्यांना सेम कलर हवा असतो, कोणाला वेगळे कलर हवा असतो, तर त्या हिशोबाने ही पण वस्तू इथे मेंटेन केलेली आहे. तर मित्रांनो चला आपण आता पाहूया नेक्स्ट व्हेरायटी, आणि ती म्हणजे इथे ब्राची व्हेरायटी होणार आहे. आता ही जी वस्तू आहे पर्टिक्युलर तुम्ही इथे पहा, कपड्याची क्वालिटी एकदम हॅवी ठेवण्यात आली आहे. होजियरी मटेरियल तुम्हाला मिळतोय आणि इथे पहा डबल फॅब्रिक इथे वापरण्यात आलेला आहे. फुल स्ट्रेचेबल वस्तू तुम्हाला ही मिळते. हे पहा एकदम कम्फर्टेबल वस्तू आहे आणि हुक पण इथे देण्यात आलेला आहे. तर ओव्हरऑल लुकची जर मी गोष्ट करू तर काही अशा प्रकारे ही वस्तू तुम्हाला मिळेल. याच्या कलर चार्टची गोष्ट करू तर one two three four five आणि this one is six, म्हणजे हा टोटल सहा पीसेसचा सेट मिळतोय. तर तुम्ही पाहाल सहाचे सहा कलर तुम्हाला इथे वेगळे मिळत आहेत. ही झाली एक वस्तू. आता ओनली ब्राची व्हेरायटीची मी गोष्ट करू तर तुम्हाला एक एक करून मी सगळ्या ब्राच्या व्हेरायटी इथे दाखवत आहे. आता ही जी वस्तू आहे ही सेट मिळते तुम्हाला. सेट म्हणजे ओनली ब्रा तर नाही, पण ब्रा आणि पॅन्टी दोघांचा जो सेट असतो ना तोही खूप जास्त ट्रेंडमध्ये चालू असतो. तर ही ती वस्तू आहे एकदम फॅन्सी आयटम. हे पहा एकदम हॅवी आणि फॅन्सी आयटम आहे. अशा वस्तू जर तुम्ही ऑनलाईन पाहाल ना एकदा मित्रांनो तर तुम्हाला आयडिया येईल की किती कॉस्टली असतात ह्या वस्तू. पण या वस्तू ॲक्च्युलीमध्ये कॉस्टली नसतात, पण याची जी मार्जिन आहे ना ती हॅवी वापरली जाते, म्हणजे खूप चांगली मार्जिन इथे ॲड करता येते. तर हा टोटल तीन पीसेसचा सेट मिळतोय. तर कलर तुम्ही पहा सगळे छान असे अट्रॅक्टिव्ह कलर या ठिकाणी मिळत आहेत. तर हा पण छान आहे. चला पाहूया पुढची वस्तू, आणि ती आहे अजून ब्रा. ब्रामध्ये अजून पुढचे पॅटर्न जे आहे ना हे पहा. आता ही जी वस्तू आहे यामध्ये तुम्हाला कपड्याचा डिफरन्स मिळेल. तर मित्रांनो ही वस्तू तुम्ही इथे पहा. आता ही जी वस्तू आहे ना फॉर हॅवी साईज, ज्यांची हॅवी बॉडी असते त्यांच्यासाठी ही वस्तू इथे अवेलेबल आहे. हे पहा इथे जो आहे ना नेट वापरण्यात आलेला आहे. आणि काही ही जी वस्तू तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे ना, आता या ठिकाणी एकशे चौपन्न रुपये प्राइस दिलेली आहे, पण ही ॲक्च्युली तुमची प्राइस नाही आहे, तुमच्या कस्टमरची प्राइस आहे. आणि लाईव्ह व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला याची प्राइस मेन्शन नाही करू शकत. एकशे चोपन्न रुपये ही सेलिंग प्राइस आहे आणि जर तुम्हाला अजून याची प्राइस वाढवायची असेल तर तुम्ही आरामाने वाढवू शकतात. हे तर एक स्टिकर तुमच्या कस्टमरसाठी माहिती करण्यासाठी ही वस्तू असते. आम्ही सोशल मीडियावर एकाही वस्तूची प्राइस डिस्क्लोज करत नाही, कारण की आम्ही पहिले असे मॅन्युफॅक्चर आहेत जे सरळ एक रिटेलरला ह्या सगळ्या वस्तू प्रोव्हाइड करतो, ते पण होलसेलमध्ये. म्हणून आम्ही प्राइस डिस्क्लोज करत नाही तुमच्या सेफ्टीसाठी, की तुम्ही तुमच्या चांगल्या प्रकाराची मार्जिन ॲड करू शकाल. आता याच्या कलर चार्टची मी गोष्ट करू तर हे पहा, एवढे कलर्स यामध्ये तुम्हाला मिळतील. सगळे रनिंग कलर्स आहेत, ऑल सीझन चालणारी वस्तू आहे आणि प्रत्येक प्रकारच्या कस्टमरला या वस्तू आवडतात अशी वस्तू आहे. जाऊया पुढे आणि पाहूया पुढची व्हेरायटी. आता आपण पाहिले प्लेन पाहिले, हुकवाले पाहिले, स्पोर्ट्समध्ये पाहिले, स्पोर्ट्स हुकमध्ये पाहिले, पण आता नेक्स्ट ही ही जी वस्तू मिळते ना ही तुम्हाला प्रिंटेड मिळत आहे आणि तुम्हाला हा होजियरी कपडा मिळतोय. साईज पहा, ही पण तुम्हाला फुल साईजमध्ये मिळत आहे. होजियरी फॅब्रिक आहे आणि फिनिशिंग तुम्ही पाहाल ना तर ह्या ठिकाणी छान अशी फिनिशिंग ही करण्यात आलेली आहे. तर आहे ना याची पण छान अशी फिनिशिंग. कलर्सची गोष्ट करू तर तीन कलरमध्ये ही वस्तू तुम्हाला इथे अवेलेबल आहे. जाऊया पुढे आणि पाहूया पुढची व्हेरायटी. हे पहा, एकापेक्षा एक तुम्हाला प्रिंटिंगची जर मी गोष्ट करू ना मित्रांनो तर प्रिंटिंगमध्येच तुम्हाला खूप सगळ्या व्हेरायटी या ठिकाणी मिळत असतात. हे पहा, प्रिंटिंगमध्ये, प्लेनमध्ये, पॅटर्न्समध्ये, कपड्यामध्ये एवढ्या सगळ्या व्हेरायटी तुम्हाला मिळतात. आणि हे तर जस्ट वन व्हिडिओमध्ये आहे, बाकी यापेक्षा ॲट the moment तुम्ही जेव्हाही येतात त्यावेळेला खूपच सगळ्या तुम्हाला व्हेरायटी मिळतात. रेंजची गोष्ट करू तर आमच्या इथे तुम्हाला एकोणावीस रुपयापासून सुरू आहे. हा मित्रांनो, एकदम एकोणावीस रुपये म्हणजे एकदम कमीत कमी किमतीमध्ये तुम्हाला या सगळ्या वस्तू मिळतात. म्हणजे बिझनेस सुरू करायचा आहे आणि कमीत कमी किंमत म्हणजे तुम्हाला जास्त इन्व्हेस्टमेंट नाही. सुरुवातीला तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं असेल तर तुम्ही पंधरा ते पंचवीस हजार रुपये इन्व्हेस्ट करून तुमचा बिझनेस सुरू करू शकतात. जाऊया पुढे आणि आपण पुढची जी वस्तू इथे पाहणार आहेत ना ती व्हेरायटी असणार आहे पॅन्टीची. हे पहा, आता ही जी आहे ना बॉक्स वाली आयटम तुम्हाला मी दाखवत आहे, इन्क्लुडेड बॉक्स ही आयटम येत आहे. आता ही जी आहे ना साईड कट तुम्हाला ही मिळत आहे. आणि याच्या जर मी सेटची गोष्ट करू मित्रांनो तर तुम्हाला याच्या जर मी सेटची गोष्ट करू मित्रांनो तर हा दहा पीसेसचा सेट आहे आणि साईज ही तुम्हाला मिळत आहे एटी फाईव्ह. म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारची साईज असतात. आमच्या इथे वस्तूंना खूप सगळ्या व्हेरायटी असतात, त्या हिशोबाने तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची साईजेस जी आहे ती मेंटेन करण्यात आलेली असते. जाऊया पुढे आणि पाहूया पॅन्टीमध्ये अजून वेराय व्हेरायटी. आता ही वस्तू जी इथे मिळते ना याच्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे डिफरन्स मिळतोय. हा पहा, याचा कपड्याची जर मी गोष्ट करू तर याचा कपडा याच्यापेक्षा तुम्हाला हेवी मिळतो, म्हणजे तुम्हाला दरेक प्रकारचा कपडा मिळेल, दरेक दरेक प्रकारची साईज या ठिकाणी मिळत असते. हे पहा, याची ही साईज तुम्हाला एकदम छान अशी देण्यात आलेली आहे. आता पुढची जी वस्तू मी तुम्हाला दाखवत आहे ना ही वस्तू तुम्हाला मिळते लहान मुलींची जी बलून असतात ना, बलून पॅन्ट्स ज्याला म्हणतात, ब्लूपर्स ज्याला म्हणतात ही. आता ही लहान बेबीची आहे म्हणून यामध्येही तुम्हाला खूप सगळे सायझेस मिळतात. तुम्ही पहा तिघं साईडला ही तुम्हाला कमरेतला भाग आणि हा फर्स्ट साईड ऑफ लेग आणि ही सेकंड साईड ऑफ लेग, म्हणजे तुम्हाला दरेक ठिकाणी आहे ना याचे जे रबर आहे तेही वापरण्यात आलेलं आहे आणि यामध्येही तुम्हाला वेगवेगळे कलर्स मिळतात. तर हा पण एक प्लस पॉईंट आहे, लहान मुलींच्याही तुम्हाला इथे वस्तू मिळतात आणि त्यामध्येही कलर. आता एक जी वस्तू आपण पाहिली ती तुम्हाला प्लेन मिळत होती आणि ही आहे छोटूसी प्रिंटेडमध्ये, तुम्हाला यामध्येही वेगवेगळ्या साईजेस मिळत असतील. आता रेंजची मी गोष्ट करू तर जसं की मी तुम्हाला सांगितलं एकोणावीस रुपयापासून सुरू आहे. आता जाऊया आपण ते ॲडल्ट पॅ पॅन्टीज जे असतात त्यांच्याकडे. आता ही पहा, ही तुम्हाला पर्टिक्युलर प्लेन बेसवर मिळत आहे. याच्या मी साईजची गोष्ट करू तर एम साईजची वस्तू ही तुम्हाला मिळत आहे. बारा पीसेसचा हा सेट मिळतोय. तर तुम्ही पाहाल तर कपडे त्याचे सगळे कलर्स तुम्हाला इथे वेगळे मिळत आहेत, पॅटर्न वेगळे मिळत आहेत आणि पाहूया याच्यामध्ये तुम्हाला किती अजून डिझाईन मिळतील. आता ही जी वस्तू आहे ना प्रिंटसोबत यामध्ये थोडा स्पोर्ट्स बेल्ट ठेवण्यात आलेला आहे. हा पहा, ही पण लेडीज आयटम आहे, होजेरी फॅ फॅब्रिकवर तुम्हाला मिळतोय आणि इथे पण तुम्हाला बेल्ट ठेवण्यात आलेला आहे, हॅवी असा बेल्ट आहे आणि याचेही कलर्स असे छान आहेत, प्युअर वॉशेबल वस्तू आहेत या सगळ्या, धुतल्यानंतरही यांचा कलर किंवा कपडा खराब होणार नाही. आता पुढची आयटम जी आहे ना ती हॅवी प्रिंटिंग इथे देण्यात आलेली आहे, जसं की हा आहे पूर्ण हॅवी प्रिंटिंग आहे आणि हा असा बारा पीसेसचा याचा पूर्ण सेट तुम्हाला मिळत असतो. पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओची जी शेव शेवटची डिझाईन आहे ती म्हणजे की ही मल्टी कलरची पॅन्टी. कलर तुम्ही पहा एकदम छान असे वेगवेगळे कलर्स आहेत आणि हा पण तुम्हाला पूर्णपणे बारा पीसेसचा सेट इथे मिळतोय. तर मित्रांनो वस्तू तर तुम्हाला खूप सगळ्या मिळतात. अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला sarees, kurtis, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, men's wear, kids wear, lehenga, nightie आणि अशा खूप सगळ्या वस्तू होलसेलमध्ये मिळत असतात. म्हणून बिझनेस सुरू करायचा आहे तर तुम्ही आमच्याशी जोडून करू शकता. तर मित्रांनो मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. आजसाठी बस एवढंच. नमस्कार.